रामकृष्ण हरी पब्लिक, आपला ब्लॉग बघताय ना, बघितलाच पाहिजे. आज आपण जाणार आहे बोट्याला. आज दुसरा दिवस आहे कीर्तनाचा. त्या ठिकाणी आज संतवीर हरिभक्त परायण बंट्या तात्या महाराज कराडकर यांचं कीर्तन असल्या कारणाने आपण त्या ठिकाणी चाललेलो आहे. सलग सात दिवस आपण जाण्याचा प्रयत्न तर करणार तर आहेच, पण आता बघू कसं नियोजन होते त्या प्रकारे. आज रेशनिंगची गाडी आली होती, ती पण खाली केली. ती झाल्यानंतर आता वेळ भेटल्या, मग आता चाललोय. थोडा उशीर झालाय पण तरी पण आपण वेळेत पोहोचणारच आहे. आपल्यासोबत आपल्या अर्जुन नाना सुद्धा आहेत.
कीर्तनाला आल्या आल्या तर बघितलं तर निम्मा मंडप तर आधीच भरलेला होता, तर जागा कुठं सापडायची. बंडेतात्या महाराज कराडकर यांचं कीर्तन तर चालूच झालेलं होतं आणि कशी बशी पुढे जागा आम्हाला भेटली. कालच्या मानाने आज भरपूर गर्दी या ठिकाणी झालेली होती. आता बंड्यातात्या महाराज कराडकर यांचं कीर्तन नसल्यावर गर्दी तर होणारच. संतवीर महाराज आहेत ते, अधिकार संपन्न महाराज आहेत, त्याच्यामुळे एवढी गर्दी होणं साहजिकच आहे. भरपूर कीर्तनासाठी गर्दी त्या ठिकाणी होती, गायक मंडळी होती, पखवाज वादकसुद्धा त्या ठिकाणी होते. अतिशय उत्कृष्ट प्रकारे कीर्तन सेवा संपन्न या ठिकाणी झाली. आता आता थोडंसं बंड्यातात्या महाराज कराडकर यांचं कीर्तन आपण थोडंसं ऐकूयात. तुम्हाला त्यांच्या कीर्तनाची थोडीशी झलक दाखवतो, पहा.
बसल्या होत्या. आजी उठा. का बरं? माझं माझी सीट आहे. वा, तुझी सीट, आणि मी आधी आले की. म्हणलं तुम्ही आधी आलाय पण माझ्याकडे रिझर्वेशन आहे. माझं रिझर्वेशन त्यांना दाखवलं. ती म्हणली माझ्याकडे बी तिकीट आहे बघ. ते म्हणलं तुमचं तिकीट साधं आहे, माझं रिझर्वेशन आहे. ती म्हातारी म्हणली रिझर्वेशन फिझर्वेशन मला माहीत नाही ना. एस टीतले लोक काय म्हणले, महाराज म्हाताऱ्या माणसावर कशाला घायला आला तुम्ही, कीर्तनकार आहे ना, मग जरा लोकांसाठी त्याग करावा. उभा राहिलो. दुसऱ्यांदा रिझर्वेशन केलं, गेलो. नेमकी एक लेडीज आली, तिचा नंबर आला. आता काय इलाज नाही. गाडी पुण्याहून निघाली, चाकणपर्यंत आली. ती बाय काय म्हणली, महाराज जरा व्यवस्थित बसा. म्हणलं आपलं काय चुकलं काय कुणाचं, धक्का बिक्का लागला. म्हणलं का हो, माझा पाय बी लागला तुम्हाला? नाही हो तसं नाही, मला उलटी होते.
आता माझा प्रवास कसा झाला असेल तुम्ही सांगा. मी हात जोडले देवाला, बहिर्मुख केली. तस्मात परांग पश्यंती नांतरा. ब्रह्मदेवानं इंद्रिय बहिर्मुख केल्यावर इंद्रिय बाहेर शोधतात, आत शोधत. तस्मात परांग पश्यंती, बाहेरचं बघतात, आतलं बघत नाहीत. जुन्या काळाचा दृष्टांत, जुन्या काळाचा.
अतिशय सुंदररित्या या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली. महाराजांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी कीर्तनाची सेवा संपन्न केली व अभंग वेळेतच सोडवला. आता एवढं वय झाले तरीसुद्धा महाराज कीर्तन करण्यासाठी अजूनही सज्जच आहेत. एवढं वय असूनसुद्धा एवढा पाठा असणं, ज्ञानेश्वरी मुखोद्गत असणं म्हणजे हे संतवीर असण्याचंच लक्षण आहे. तसं महाराजांनी कीर्तन करणं थोडंसं टाळलं आहे डॉक्टरांनी त्यांना सांगितल्यापासून, परंतु सर्वांच्या आग्रहाखातर एवढा मोठा सप्ताह आहे म्हणून महाराजांनी कीर्तनाची सेवा या ठिकाणी स्वीकार केली. असंख्य असा जनसमुदाय या कीर्तनासाठी उपस्थित होता. नजर जाईल तिथपर्यंत पब्लिक होतं. आमचे पिंपळवंडीचे सुद्धा मंडळी या ठिकाणी आले होते बरं का, आळेफाट्याची सुद्धा मंडळी होती. सर्व पंचक्रोशीतील मंडळी या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित झालेले होते. त्याचप्रमाणे जेवायला सुद्धा एवढी गर्दी की बघायलाच नको. भरपूर अशी गर्दी, परंतु एकाच टायमिंगला दहा हजार पब्लिक जेवायला बसतील एवढी जागा या ठिकाणी उपलब्ध होती. व्यवस्थितरित्या जेवण करून आम्ही रिटर्न आलो आमच्या घरी. घरी आल्याबरोबर आपल्या राणीला पार्किंगमध्ये लावलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग सांगायला अजिबात विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आता हा व्लॉग आपण थोडासा एडिट करूया आणि अपलोड उद्याच करू. रामकृष्ण हरी.